भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग। देख जमाना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे ले बजरंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग। ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग। ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, हिंद के वीर बलियों का और महंतों का। मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग.
जय परशुराम. भगवान परशुराम जन्मोत्सव 2025. यावर्षी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर शंभूगाथा असं आपण व्याख्यान ठेवलेलं आहे. पुणे येथील अभिजीत मुंडे यांचं हे व्याख्यान असणार आहे. मी समस्त परशुराम जन्मोत्सव समितीतर्फे सर्व भुसावळनगरवासियांना या ठिकाणी निमंत्रित करू इच्छितो की सर्वांनी 28 एप्रिल या दिवशी संध्याकाळी 7 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत <clears throat> शंभूगाथा हे व्याख्यान समस्त पूर्ण व्याख्यान समजून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित द्यावी.
आपण या समितीचे अध्यक्ष आहात. काही दिवसापूर्वी जगन सोनवणे या ठिकाणी
भुसावळात झिरो डाऊन पेमेंटमध्ये होंडा शाईन 100. आजच राम होंडा शाईन 100 खरेदी करा आणि मिळवा वॉशिंग मशीन किंवा इन्शुरन्स मोफत. झिरो डाऊन पेमेंटमध्ये होंडा शाईन 100 खरेदी करा आणि येणारे सण उत्सव करा साजरे. राम होंडा शोरूम तर्फे ग्राहकांना सुवर्ण संधी. झिरो डाऊन पेमेंट वरती आजच घरी घेऊन जा होंडा शाईन 100. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच भेट द्या राम होंडा शोरूमला. आमचा पत्ता आहे राम Honda showroom, Jalgaon road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.